एकत्र झाले, महाराष्ट्राने आनंद साजरा केला, आम्हाला त्याच्याबद्दल आनंद आहे. परंतु एक त्यांनी काल केलेल्या स्टेटमेंटमुळं आजपर्यंत संजय राऊतने जे जे भाकीतं केलेली आहेत ते भाकीतं उलटी झालेली हा इतिहास आहे. म्हणून लग्न आणखी झालं नाही, मुलाच्या नावाने बारसे कर साजरे करण्याचं काम हे संजय राऊत आता करतायत, नामकरण करायचं विधी ते पार पडतायत. आणि आश्चर्याची गोष्ट एक आहे की राजसाहेब इतके शांत कसे, हा एक प्रश्न आहे. म्हणून मला त्यांचा युती हो, त्यांना सत्ता मिळण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा. ही निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये जो जिंकेल तो खरा बादशाह होत असतो. म्हणून येणारी जे निवडणूक आहे ते एकदा लागू द्या, त्यावेळेला हे सगळं चित्र स्पष्ट होईल.
राऊत असंही म्हटले की एकनाथ शिंदे हे ठाण्याचे नेते नाही, टेंभी नाक्याचे नेते नाही, ते राज ठाकरे यांचे नेते आहे. आणि तिथून बसलेले मुंडे आहेत, ते जम्मू काश्मीरला कशासाठी गेले होते, त्यांचे विचार शिंदे यांना विचारा. त्यांना बाळासाहेबांनी नेते केले नाही, उद्धव ठाकरेंनी त्यांना नेते केले.
सर बोला ना. नमस्कार नमस्कार, बोला.
उद्धव ठाकरेंचं त्यात, त्यात मोठेपणा आहे.
अहो यांना काय करायचं याच्याशी काय मला काही कळत नाही.
नाही नाही, झालं ना. काय म्हणलं?
यांची काय लोकप्रियता यांची?
मी बाईट करतो, एक मिनिट झालं लगेच. त्यांनी मला सांगितलं नाही काल दिवसभर काम.
आमच्या मतावर निवडून आलेले राज्यसभा सदस्य कधी नगर सेवक झालेले नाही.
बोलतो मी, दोन मिनिटात फोन करतो.
हे नेतृत्वाचे गुण कुणाला सांगतायत? नेतृत्व आमच्यात नसेल तर त्या एकनाथ शिंदे साहेबांनी या विधानसभेमध्ये साठ सीट निवडून आणल्यात, छातीवर बसून ठोकून आणल्यात. हे हे त्यांचं नेतृत्व नाही. तुम्ही जे काय घोषणा करत होते मुख्यमंत्र्याचा चेहरा कोण, वीस सीट आल्या. काय स्वतःचा पराजयासाठी कधीतरी त्याचं चिंतन मनन केलं पाहिजे. इतर नेते काही बोलत नाही, परंतु ह्या संजय राऊत सारख्या माणसाने पक्ष धुळीस मिळवला हे मात्र निश्चित आहे.
ते बेस्ट कर्मचारी अ, जी निवडणूक आहे त्या मतपेढीचं जे आहे त्यात घोटाळा झाला आहे आणि आर्थिक गुन्हे शाखेकडून आता तपास सुरू झाला आहे.
काल पंतप्रधान
दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे सत्ताधारी असं करतात असा आरोप होतो आणि दानवेंनी देखील असंच म्हणले की सत्ताधारी सत्तेचा वापर करतात.
अहो जर घोटाळा झाला असेल, चौकशा प्रत्येक गोष्टीच होत असतात, होऊ द्या ना, काय फरक पडतो? जर घोटाळा झाला नसेल तर काय काय चिंता आहे त्याची? म्हणून काहीतरी आहे तिथं, म्हणून एवढी मोठी ताकद तिथं लागते असा त्याचा अर्थ सुद्धा होऊ शकतो. म्हणून चौकशी अंती जे काय होईल ते होईल. आपण आम्ही कायदेशीर कारवाईमध्ये कुठेही पडत नाही.
नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावर भाषण केलं, त्यावर राऊतांनी टीका केली. ते असं म्हटले की बारा वेळा तुम्ही भाषण केले, आता बारा वाजले आहेत, तेरवीची तयारी आहे, घरी जायची वेळ आली आहे, लोक आता सत्तेत राहणार नाही.
और संजय राऊतचं आणि मोदीवर बोलायची लायकी तरी आहे का? याच्यासारख्या चिल्लर माणसांनी मोदी साहेबांवर बोलू नये, ज्यांची प्रतिमा आज देशात नाही तर अख्ख्या जगामध्ये आहे, त्याच्यावर संजय राऊत सारख्या माणसाने टीका करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे.
काल माजी खासदारांच्या घरी बिर्याणी पार्टी झाली, त्यांनी मुख्यमंत्र्यांना निमंत्रण दिलं होतं. माध्यमामध्ये सगळीकडे काल
आता बिर्याणी पार्टीच करत बस, दुसरं काय राहिलं होतं त्याच्याकडे? आता रात्रीची शिळी बिर्याणी आज पुन्हा खाईल, तुम्ही जाऊन आणखी त्याचे फुटेज घ्या.
जिल्ह्यात प्रचंड पाऊस झालाय.
nagpur का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे hospital Kale Ayurvedic piles laser hospital में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, nagpur. हमें संपर्क करें seven five five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.